sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भराडी देवीचे दर्शन घेतले. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुखसमृद्धी येवो. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष पुन्हा एकदा उंच भरारी घेऊ दे. भराडी देवीच्या दर्शनाला येणाऱ्या लाखो भाविकांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडत आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाने शिवसेना वाढवली. सामान्य माणसांना घेऊन पुन्हा एकदा शिवसेना वाढवू.
वर्षीप्रमाणे आई भराडी देवीचं दर्शन घेतलं. या ठिकाणी महाराष्ट्राला पुन्हा एकदा सुखसमृद्धी देवो अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर शिवसेनेचा सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सुद्धा पुन्हा एकदा उंच भरारी घेऊन दे अशी आई भराडीकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून, मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या सर्व मराठी भागाच्या भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि लाखो भाविक या ठिकाणी भराडी देवीला येतात, आपल्या इच्छा पुऱ्या करतात. त्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी आई भराडीकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य आयुष्य दे अशी प्रार्थना या ठिकाणी करतो.
मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत ते शिवसेना सोडून जात आहेत आणि काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खरं तर जे स्वार्थ होता त्या स्वार्थासाठी काही लोक शिवसेना सोडतायत, परंतु याआधी सुद्धा सामान्यतः सामान्यतः माणसाने, कोकणातल्या माणसाने शिवसेना वाढवली होती आणि त्या सामान्य माणसांना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शिवसेना वाढवू.
तर एकनाथ शिंदे म्हणाले की फडणवीस आणि आमचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे, बदलणार नाही.
नाही नाही आता आपण बघत असाल की ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदे सरकार, शिंदे सेनेमध्ये ज्या पद्धतीने एकमेकात कुराडकोटी चालू आहे आणि त्यामुळे निश्चितपणे काही दिवसासाठी फक्त आज शिंदेचा वापर भाजप करून घेत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही जागा, शिंदेची जागा निश्चितपणे भाजप दाखवेल.
तर राहुल गांधी यांचा राजीनामा शिवसेनेने एका एका दिवसात त्या ठिकाणी घेतला गेला होता. आता कृषी मंत्र्यांच्या बाबतीत तसं काही होताना दिसत नाहीये, काय सांगाल?
नाही नाही आता या सरकारमध्ये कोणच राजीनामा देत नाही. आज धनंजय मुंडे असू देत, कृषी मंत्री असू देत, आता सुनील केदारांचा अध्यक्षांनी ताबडतोब या ठिकाणी आमदारकी रद्द केली होती, परंतु अशी रद्द करत या ठिकाणी केली जात नाही.
तर, उदय सामंत उदय सामंतांनी उदय सामंतांनी उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे.
बस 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 बस.
आता शिवसेना राज ठाकरेंची जवळीक करण्याचा प्रयत्न करते का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तो आता भाजप नसल्यामुळे ते पर्याय शोधतायत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.